श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, शनिवारी करायचा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि आपणा सर्वांना माहिती आहे शनिवार हा दिवस तांत्रिक मांत्रिक सर्व काही जे उपाय आहे, निगेटिव्हिटी दूर करण्याचे उपाय असतील किंवा घरातील वाईट बाधा, वाईट पीडा, घरातील दोष, वास्तुदोष, गृहदोष, त्याचप्रमाणे कोणतेही दोष असू द्या, तुमचे नवग्रहाचे दोष असू द्या किंवा कोणतीही नजरदोष असू द्या, कोणतीही बाधा असू द्या, कोणतीही वाईट पीडा असू द्या, सर्व काही दूर करण्यासाठी शनिवारचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. आणि शनिवारच्या दिवशी केलेले उपाय, केलेले तोडगे कधीही वाया जात नाहीत. त्याचा कळत न कळत आपल्याला समजतही नाही, पण त्याचा इफेक्ट होऊन जातो. भलेही काहींना वेळ इफेक्ट म्हणजे खूप वेळ गेल्याच्या नंतर इफेक्ट जाणवतो, काहींना लगेच उपाय केल्याच्या नंतर इफेक्ट जाणवतो. पण तुम्ही किती पॉझिटिव्हली करताय त्यावरती सर्व काही डिपेंड असतं. आणि तुम्ही किती तो उपाय करताना तुम्ही त्यामध्ये एकदम सामावून घेताय स्वतःला आणि सर्व काही एकदम विधिवत व्यवस्थित असं करताय, हेही तितकंच गरजेचं असतं. कारण कसं आहे, कोणतीही गोष्ट जरी केली तरी त्याला संयम ठेवणं तितकं गरजेचं आहे. उपाय केला, सेवा केली, तोडगा केला, पण जे काही काम करायचं आहे किंवा जो काही तुमचा दोष आहे तो दोष दूर व्हावा यासाठी तुम्ही पॉझिटिव्हच नाही, तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह वेव्सच नाही. तुम्हाला लगेच असं वाटते उपाय करायला बसलात आणि तुमच्या मनात येते की बाबा रे, खरंच माझा हा उपाय सक्सेसफुल होईल का, खरंच असं होईल का, खरंच असं होतं का, तर तुमचा हा उपाय सक्सेसफुल होणार नाही. तुम्ही उपाय न करणंच योग्य. सुरुवातीला यासाठी सांगते की तुमच्या मनात किंतु परंतु राहायला नको. कटू आहे पण सत्य आहे. तर अधिक वेळ न घेता उपाय सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या शंकांचं पूर्णपणे निरसन होईल. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शनिवारी सर्वात प्रथम जो उपाय सांगणार आहे तो आहे मिठाचा उपाय. पहा, पूर्वी अरे आत्ताही सर्वजण सांगतात, आपण ऐकत आलेलो आहोत की बाळ किरकिर करतंय, बाहेरून तुम्ही आला आहात, काहीतरी कार्यक्रमाला गेला होतात, व्यवस्थित मेकअप वगैरे केला, सजून नटून व्यवस्थित टकाटकमध्ये गेला होतात, घरी आलं खूप डोकं दुखायला लागलं, खूप असं इरिटेड होतंय किंवा बाळ पण कंटिन्यू किरकिर करतंय किंवा एखादा आजारी माणूस आहे त्याला पण चैन देत नाही. तर जी मोठी माणसं असतात घरातली ती सांगतात मीठ घे आणि मीठ त्याच्यावरून 3 वेळा किंवा 7 वेळा उतरव, म्हणजे ओवाळून घे. 3 वेळा इकडच्या साईडने, 4 वेळा इकडच्या साईडने, म्हणजे आपण जे म्हणतो सुलट्या साईडने आणि उलट्या साईडने, म्हणजे रोटेशन चेंज करायचं फक्त. असं अशा पद्धतीने उतरून घेऊन ते मीठ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडा असं सांगतात, किंवा एखादी बकेट घ्या, बकेटमध्ये टाकून द्या असंही सांगतात. तर हाच मिठाचा जो उपाय आहे तो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे मिठाचे केलेले उपाय खरंच खूप सक्सेसफुल ठरतात, कारण लक्ष्मी माता ही पॉझिटिव्हिटीची देवता आहे. हिच्यामध्ये लक्ष्मी मातेमध्ये खूप सारी पॉझिटिव्हिटी सामावलेली आहे आणि घरातील लक्ष्मी माता स्थिर व्हावी, घरात पैसा नांदावा, घरातील निगेटिव्हिटी दूर व्हावी यासाठी मिठाचा उपाय करायचा आहे. मीठ हे समुद्रातून आपल्याला मिळालेलं आहे आणि माता लक्ष्मी ही समुद्र मंथनातून प्रकट झालेली आहे. म्हणून माता लक्ष्मी आणि मीठ यांचा खूप निकटचा संबंध आहे आणि त्यासाठीच लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणा, धन जे आपल्या घरामध्ये येतं ते स्थिर होण्यासाठी म्हणा तुम्हाला हा मिठाचा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी काय साहित्य लागतं ते सर्वप्रथम सांगते. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे खडा मीठ. खडा मीठ सर्वांना माहिती आहे. खडा मीठ म्हणजे मोठं मीठ. मोठं मीठ सर्वांना माहिती आहे. मोठं मीठ तुम्हाला लागणार आहे. ते लागणार आहे मूठभर. मूठभर म्हणजे तुमची मूठ आहे तितकी भरून जरी घेतलं तरीही चालेल, किंवा एखाद्या बाउलमध्ये वगैरे जरी घेतलं तरीही चालेल. आता मी तुम्हाला मीठ पण दाखवते. हे पहा, हे मीठ, हे जे खडा मीठ आहे ना, हे असं मोठं, हे असं मोठं, हे खडा मीठ तुम्हाला, हे पहा, हे खडा मीठ तुम्हाला लागणार आहे. हे मूठभर घ्या किंवा मोठीची मूठभर असं तुम्हाला एवढं असं मीठ लागणार आहे. आणि काळ्या रंगाचाच कपडा घ्यायचा, हा कोणता दुसरा चालणार नाही. कमेंट्समध्ये परत विचारू नका ताई कोणता घ्यायचा, काळ्या रंगाचाच कपडा घ्यायचा आहे. किंवा काळ्या रंगाची पोटली जरी भेटली तर पोटली घेतली तरी चालेल. अगदी छोटासा एवढासा जरी कपडा भेटला तरीही चालेल. काळ्या रंगाचा कपडा घ्या, खडा मीठ घ्या. त्यानंतर लागणार आहे तुम्हाला एक पेपर, सफेद रंगाचा पेपर, अगदी वहीचं पान जरी असेल फाटलेलं ते जरी घेतलं छोटंसं तरीही चालेल. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम एक तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला, घराची जी दक्षिण दिशा आहे तिथे तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवून, हातपाय वगैरे स्वच्छ धुवून एक आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, दक्षिण दिशेला तोंड करायचं, दिवा एक प्रज्वलित करून घ्यायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये जो काळा रंगाचा कपडा सांगितला तो कपडा घ्यायचा, कपडा प्लेटमध्ये अंथरायचा, त्यावरती एक कागद जो मी तुम्हाला घ्यायला सांगितलं तो कागद घ्यायचा आणि तुमची जी काही कर्जाची रक्कम आहे किंवा तुमच्यावरती खूप मोठं लोन आहे, तुम्ही कोणाकडनं तरी ते कर्ज घेतलेलं आहे आणि ते कर्ज फिटता फिटत नाही, तर हे कर्ज लवकरात लवकर फिटावं किंवा ह्याच्या देणदाऱ्या आहेत ह्या देणदाऱ्या लवकरात लवकर मिटावा यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, कर्ज किती रक्कम घेतली ती रक्कम टाकायची आहे. आता समजा मी 50,000 कोणाकडनं तरी घेतलेत आणि मी त्याचे 25 दिलेत, 25 द्यायचे बाकी आहेत, तर 25,000 अशी रक्कम नाही लिहायची.
तुम्ही भले 25 दिले, 25च राहिले, पण पूर्ण जो रकमेचा आकडा होता, जी अमाऊंट होती पूर्ण, ती पूर्ण अमाऊंट त्यामध्ये लिहायची आहे. आता मग मी किती लिहिणार? 50,000. मग एक वहीचं पान घ्यायचं. आता मी नाही घेतलं बरं का, मी इथं हे दाखवते तुम्हाला. एक वहीचं पान घ्यायचं, वहीच्या पानावरती तुम्हाला काय करायचं इथं, आता हे वहीचं पान आहे, वहीच्या पानावरती इथं तुम्हाला 50 एवढा आकडा टाकायचा किंवा 50,000 जरी टाकलं तरी चालेल, 50,000 अक्षरात लिहिलं तरी चालेल, अंकामध्ये लिहिलं तरीही चालेल. 50,000 असा आकडा लिहून द्या. हा जो पेपर आहे, हा पेपर त्या काळ्या फडक्यावरती असा ठेवा आणि मीठ तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये, जे मी तुम्हाला मूठभर मीठ सांगितलं ते मीठ घ्यायचं आणि हे मीठ तुमचा जो तुमची जी काही रक्कम आहे ही रक्कम लवकरात लवकर फिटावी यासाठी तुम्हाला लक्ष्मी मातेकडे प्रार्थना करायची आहे की हे लक्ष्मी माता, माझी ही जी कर्जाची रक्कम आहे ती लवकरात लवकर मिटू दे, लवकरात लवकर फिटू दे, असं तुम्हाला तुमच्या पद्धतीने म्हणत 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 ही जी मूठ आहे ही ह्या याच्यावरती सोडून द्यायची आहे, ह्या कागदावरती तुम्हाला सोडायची आहे. सोडल्याच्या नंतर ना काय करायचं, हा जो कागद आहे हा कागदाची पुडी करून घ्यायची, अशा प्रकारे ही पुडी करून घ्यायची, एकदम पॅक. ही पुडी करून घेतल्याच्या नंतर ना तो तुम्ही काळ्या रंगाचा कपडा घेतला असेल तर त्या कपड्यामध्ये किंवा जी पोटली घेतली असेल तर त्या पोटलीमध्ये ही पुडी ठेवून द्यायची, तिला गाठ वगैरे मारून घ्यायची. जर कापड असेल तर तुम्हाला माहिती आहे अशा प्रकारे तुम्ही गाठ मारून घेऊ शकता किंवा पोटली जर असेल तर पोटलीमध्ये जरी टाकून दिलं तरीही चालेल आणि पॅक करून ठेवायची. त्यानंतर तर तुम्ही घरामध्ये जिथे पैसा ठेवता पहा, काही जण कबर्डमध्ये ठेवतात, काही जणांचा महिला भगिनींचा एखादा डब्बा असतो, असा छोटासा एखादा डब्बा वगैरे असेल तर त्या डब्यामध्ये जर तुम्ही पैसे ठेवत असेल तर त्या डब्यामध्ये ठेवा किंवा तुम्ही घरात किंवा तुमच्या गल्ल्यात कुठे जिथं कुठं तुम्ही तुमचे पैसे ठेवता पर्समध्ये वगैरे, तिथे तुम्हाला ही जी पोटली तुम्ही तयार केलेली आहे काळ्या रंगाची, ती पोटली तुम्हाला तिथे ठेवून द्यायची. रात्रभर शनिवारी तिथेच ठेवायची. आता ताई सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, ताई किती वाजता करायचं, तर हा जो उपाय आहे हा सूर्यास्ताच्या नंतर ना शनिवारी तुम्हाला कोणत्याही शनिवारी करा, कोणत्याही शनिवारी, विशेष ह्याच शनिवारी करा असं काही नाही, कोणत्याही शनिवारी तुम्हाला सायंकाळी 6च्या नंतर 12च्या आतमध्ये कधीही करू शकता. तर अशी पोटली तयार करायची, तिजोरीमध्ये ठेवून द्यायची. तिजोरीमध्ये ठेवून दिल्याच्या नंतर ना झोपून घ्यायचं. सकाळी लवकर सगळ्यात घरातले उठायच्या आधी लवकर उठायचं. उठल्याच्या नंतर व्यवस्थित स्नान वगैरे करायचं. ही जी पोटली आहे ही तिजोरीतनं काढायची आणि घरातून बाहेर जायचं. जिकडं घराच्या बाहेर गेल्याच्यानंतर जिकडं मोकळी जागा आहे अशा ठिकाणी जायचं आणि दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आणि ही पोटली लांब हात करून फेकून द्यायची आणि अजिबात कोणाशी बोलायचं नाही, काही नाही, काही नाही. थेट घरी यायचं. घरी आल्याच्यानंतर डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतरनं चूळ वगैरे भरायची आणि नंतर ना तुमची देवपूजा वगैरे जे काय आहे ते तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याच्या नंतर ना तुम्हाला खूप छान असा इफेक्ट जाणवेल. कळत न कळत कधी तुमचं ते कर्ज फिटलं हेही तुम्हाला समजणार नाही आणि मग लक्ष्मी येण्याचे मार्ग हे तुमचे खुले होतील, लक्ष्मी आलेली स्थिर होईल आणि घरात लक्ष्मी टिकूनही राहील आणि जे काही कर्ज होतं ते कर्ज हे तुमचं हळूहळू फिटायला मदत होईल. अशी कुठून तरी रक्कम येईल, असं काहीतरी जॉबमध्ये इन्क्रिमेंट भेटेल, उद्योगधंदा खूप फास्ट चालेल. त्यासाठी परिश्रम तर करावे लागणार आहे. असं नाही की उपाय केला मग ताई होईल ॲटोमॅटिक, नाही. तर तुम्हाला तुमच्या धंदा, उद्योग व्यवसाय धंदा असेल त्याची जाहिरात करावी लागेल किंवा जे काम करताय तिथं तुम्हाला तुमचं 100% दाखवत असेल तर 200% तुम्हाला तुमचं जे काही काम करताय त्याच्यामध्ये तुम्हाला हे करावं लागेल, वाढ करावी लागेल किंवा तुमचं प्रेझेंटेशन छान प्रकारे करावं लागेल, तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. निश्चित तुम्हाला त्याचं फळ समय भरभरून देईल. फक्त तुम्ही विश्वास ठेवा, संयम ठेवा. ताई हा उपाय किती वेळा करायचा? तर हा उपाय तुम्ही महिन्यातून एकदा करा, दोनदा करा किंवा दर शनिवारी जरी केला तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त काय करायचं, शनिवारी उपाय करायचा, सकाळी रविवारी उठायचं आणि पोटली बाहेर दक्षिण दिशेला फेकून द्यायची. खूप छान, खूप पॉझिटिव्ह असा इफेक्ट याचा येतो, ह्या उपायाचा येतो. निश्चित तुम्ही हा उपाय करून पहा. उपाय केल्याच्या नंतर ना किती बदल जाणवतो हे निश्चित सांगा. पण उपाय केल्याच्या नंतर ना थोडा संयम ठेवा, कारण प्रत्येकाचे कर्म, प्रत्येकाचे प्रारब्ध वेगळे असतात, त्यामुळे प्रत्येकाला अनुभूती यायलाही तितकासा टाईम लागतो. असं काहींना असं होतं की उपाय केला लगेच अनुभूती जाणवते, काहींना वेळ लागतो. तर निश्चित सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. तुमच्या कमेंट्समुळे तुमच्या ताईला व्हिडिओ बनवायला खरंच खूप छान वाटतं. असंच भरभरून प्रेम राहू द्या. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.